नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आलोय जरा चालायला पाठीमागे. आईसुद्धा आलेली आहे जरा चालायला आणि आमचे प्रीत शेठ सुद्धा आहेत. हॅलो.
हाय.
सगळ्यांची झोप झालेली आहे, स्पेशली प्रीतची, कारण का त्याची नाईट चालू आहे.
जंगल सफारी.
तर चहा वगैरे घेतला आणि आम्ही आलोय पाठीमागे. खूप दिवस झाले आलो नाही चालायला. आता सगळं सुकलंय, पावसाळ्यामध्ये मस्त वाटतं एकदम हिरवगार एकदम.
मस्त हवा पण छान सुटले.
हवा पण छान येते. आता पण येते घरात, पाठीमागं आपलं सगळं मोकळं आहे ना, पण इकडे जंगलामध्ये आलं की जरा बरं वाटतं. करवंद मेन म्हणजे याला काढायची आहेत प्रीतला.
करवंद काढायला आलोय मी आज.
पिशवी पण यांनी घेतले, कारण की आम्ही
लोणचं बनवणार आहे संकू.
आधी जी करवंद काढली होती ना आम्ही त्याच्या ती मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली, त्यामुळे ती मस्त लागतात. तर थोडीशीच राहिलेली आहे, तर तो बोलला की चल जाऊया चालायला, चालून पण होईल आणि थोडीशी करवंद पण काढू. तर बघूया आहेत काय माहीत नाही, का कोणी चालायला आलं की सहज काढतातच लोक, असं आहे. आहे सूर्य अजून गेलेला नाहीये.
पिकलेले पण मिळतील. सूर्य ह्या बाजूला आहे.
हा अजून गेला नाही, टाईम 5:30 झालेत ना. तर जरा चालतोय शांत शांत, बरं वाटतंय. पाठीमागून रस्ता बघू शकताय, असा सरळ रस्ता आणि सगळी झाडं जी आहेत ना ती सुकलेली आहेत. पावसाळ्यामध्ये एक नंबर वाटते इकडे, हिरवेगार डोंगर, छान छान. आणि ही आहे डीमार्टची पिशवी आणि प्रीतने कापलेलं बघा कसं आहे, म्हणजे पकडायला हो असं. नवरा माझा खूप हुशार आहे. घरामध्ये पिशवी नव्हती, फक्त ही डीमार्टचं सामान भरत ही पिशवी एक होती. तर त्या पिशवीला त्याने असं समोरून कट केलंय, म्हणजे असा हात पकडण्यासाठी. आणि ते पण डिझाईन बघू शकता कसली पाडले. काय रे आहेत का
आहे ते थोडी लाल आहे, हिरवी आहे ती.
पिकलीत का?
थोडी पिकली, तुला देतो खायला.
अच्छा, आता हा रस्ता आहे असं, ह्याच्यावर मी जाणार कसा आणि सटकला पाय तर मग माझा
जमलं.
बापरे खाली पडेन मी एकदम. हे बघ खड्ड्यामध्ये. अशी आहे गावची लाईफ. डोंगरामध्ये आले का हे सगळं ना सटकायला येईल. ते खरंच येऊ मी का?
हा ये ना.
अरे पण हे रोड बघ.
पडली तर पडली.
हा तेच,
दे हात दे.
हा नको तुला पण घे, मी नाही येते, मी नाही येते.
दे दे. अगं दे.
अरे नको हो, हे बघ कसं रोड आहे, तुला पण घेईन माझ्या बरोबर.
अरे ये. हे पकड.
आलो.
हा ते बघ.
पिकलेली मस्त लागतात खायला. तर हे आहे करवंदांचं झाड, प्रीत काढतोय करवंद. आणि तुम्हाला पिकलेली करवंद दाखवतो, ती खूप गोड लागतात. ही जी काळी काळी आहेत ना ती आहेत. ती तसं समोर एखादं नाहीये का? ती खूप लांब वाटतोय मला.
हे बघ.
हे जे आहेत ना, हां हां दिसलं दिसलं दिसलं, हे पिकलेली करवंद आहेत आणि मस्त लागतात ती गोड. आणि कच्ची आहेत ती, ही कच्ची आहेत इथे.
ही बघ, ही अशी हिरवी.
अरे झूम होतच नाहीये ते कॅमेराला.
ही बघ, इथे झूम दिसतात अशी.
हां हां बस बस. अरे हलवतोयस तू, बघ काढलीस, बापरे मीच खाली पडेन.
त्याचं आपण लोणचं बनवू. पडशील तू पाठीमागून.
तू बस काढ आता अंका नाही, हे असं स्लिपरी आहे एकदम.
जंगल. डोंगरावर आल्यानंतर तसंच फ्लॅट सरफेस नसतो
हां ठीक आहे, समजलं मला.
तरी पण.
पण ही लाईफ मला आवडते गावाकडची. आवाज तुम्हाला फक्त पक्ष्यांचा कोकिळ ओरडतोय, पण हलकासा आवाज येत असेल तुम्हाला तर मला ऐकू येते, कोकिळचा आवाज येतोय. आणि बापरे सावकाश मला लागेल, चिमण्या आहेत काही आणि वेगळाच पक्षीचा आवाज येतोय. बस बाकी काय नाही, मस्त वाटते पण. आणि खाण्यासाठी प्रीतनी मला हे बनवून दिले, काय बोलतात त्याला, ड्रोन,
द्रोण, द्रोण नाही, द्रोण.
द्रोण, म्हणजे असं पानांचं असं बनवलंय आणि याच्यामध्ये करवंद टाकलेत. मग मी बोललं त्याला मला जरा खायला दे, तर त्याला चीक लागले पण त्याला धुवावं लागेल, पण गोड आहेत. ही जी काळी झालेली आहेत ना ती गोड आहेत आणि हिरवी आहेत ती कच्ची आहेत. तर हे आहे करवंदांचं झाड. तर चला, आई बसलेली आहे तिकडे, आम्हीच आहोत.
चालायला.
केवढं अंतर आहे व. चला खाऊया करवंद. तर बहुतेकांचा हा प्रश्न होता की तुम्ही शहर सोडून गावामध्ये का सेटल झालात, तर ही स्टोरी मी तुम्हाला कधी सांगितलीच नव्हती. तर आता वेळ आहे निवांत माझ्याकडे, तर जरा गप्पा करते. प्रीतसुद्धा आहे, इकडे तिकडे फिरतोय जरा. आणि आता पठारावर आलोय आम्ही, वरती डोंगरावर म्हणजे चढतोय. तर वेळ आहे तर तुम्हाला पटकन सांगते. तर आधी आम्ही पनवेलला राहायचो, कारण की माझे पप्पा मुंबईला कामाला होते BMCमध्ये. तर ते मुंबईवरून अलिबाग रोज अपडाऊन करायचे. म्हणजे मी छोटी होती तेव्हापासून ते अपडाऊन करायचे. पण आता जसं जसं त्यांचं वय झालं तसं तर त्यांना ट्रॅव्हल तेवढं जमायचं नाही, म्हणजे पाय वगैरे दुखायला लागायचे. आणि कधी कधी मला दम लागतोय, बस वगैरे फुल असायच्या का, आमच्याकडे यायला ट्रेन वगैरे नाही आहेत, बसमधून यावं लागतं. त्यामुळं बस वगैरे संध्याकाळला फुल असतात अलिबागला इकडे येण्यासाठी, मग तेवढं त्यांना जमायचं नाही. म्हणून आम्ही डिसाईड केलं की पनवेलमध्ये राहायला जाऊया. तर आम्ही 7-8 वर्ष पनवेलमध्ये होतो आणि तेव्हा माझं कॉलेज पण चालू होतं. कॉलेजनंतर जॉबला लागले मी तिकडे. आणि मग पप्पा रिटायर झाले. पप्पा रिटायर झाले मग पप्पा सवय ना गावच्या लोकांना गाव सुटत नाही, तशीच आमची गोष्ट आहे. रिटायर झाले की आम्ही लगेच गावाला आलो आणि मग मी इकडून अपडाऊन करायचं आणि कधी वर्क फ्रॉम होम पण होतं माझं. आणि त्याच्यानंतर आमचं लग्न झालं. मला दम लागला, मी एका ठिकाणी शांत बसते आणि मग मी बोलते.
पण त्याच्या आधीच, लग्नाच्या आधीच आम्ही हा डिसिजन घेतला होता की लग्नानंतर आम्हाला तिकडे पनवेल साईडला म्हणजे सिटीमध्ये नाही राहायचं आहे, आम्हाला स्वतःचं घर बांधायचं आहे. का आम्हा दोघांना पण गाव आवडतो, इकडेच आम्ही काय बोलतो जन्माला आलेलो आहे, त्यामुळे आम्हालासुद्धा गाव सुटत नाही. म्हणून आम्ही ठरवलं की पहिले आपण स्वतःचं घर बांधूया. शहरामध्ये काही आपल्याला कधीही फ्लॅट घेता येतो, कधीही राहता येतं, असं काही नाही, पण आम्हाला आमच्या एरियामध्ये स्वतःचं घर हवं होतं. त्यामुळं आम्ही असं डिसाईड केलं की पहिले आपण स्टेबल होऊया, सगळं घर वगैरे सगळं सगळं रेडी करू. हॅलो, स्टोरी सांगते मी, येतोस का जॉईंट व्हायला?
हॅलो. हा, लवकर सांग. सांग सांग, तू सांग.
जरा नवरा आला की जरा बरं वाटतं ना, काय ना काय किस्से सांगेल तुम्हाला.
काय मंडळी, काय काय
तर मग आम्ही इकडे घर बांधण्याचा असं ठरवलं, कारण का ह्याचा जॉब पण इकडेच आहे असं होतं.
ते पाठीमागे दिसते कंपनी.
हां, कंपनी आहे त्याची इकडेच, त्यामुळे त्याला तिकडून पण बस आहेत, इकडून पण बस आहे. त्याचा जॉबचं काही प्रॉब्लेम नव्हतं, माझा जॉबचा प्रॉब्लेम होता, कारण का मला तिकडे मी मुंबई साईडला जॉबला होते, पण नंतर मग वर्क फ्रॉम होम झालं, त्यामुळे आम्हाला इझी पडलं की इथूनही मी करू शकते गावावरून पण, असं झालं. पण आमचं डिसाईडच होतं की आम्हाला गावाकडेच घर बांधायचं आहे, कारण का गाव पण बोललं की एवढं लांब पण नाही आहे, है ना, जवळच आहे आम्हाला.
जवळच आहे आता. आपल्याकडे डेव्हलपमेंट झाली की शहर होऊन जाईल.
हां तेच ना, 2-3 तासावरच आहे अलिबाग, तुम्हाला माहिती असणारच. पनवेलवरून हार्डली 2 तास लागतात, हा ना.
2 तास लागतात.
कारमध्ये आम्ही 2 तासामध्ये पनवेलला पोहोचतो, त्यामुळे एवढं पण आम्ही खेड्यागावामध्ये असं राहत नाही. अलिबाग आता एकदम सिटीज झालेली आहे. तर अशी स्टोरी आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही गावाकडेच सेटल होतो. इन फ्युचरमध्ये बघू काय झालं तर चान्सेस तिकडेही सेटल होऊ शकतो, पण आता सध्या आम्हाला आमची ही लाईफ एन्जॉय करायची आहे गावची, कारण की लहानपणापासून शिक्षण हे ते, आता खरे संसाराला लागलं, मग ती लाईफ तर मला गावाकडचीच पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
सकाळी उठण्यापासून, तुळशीला पाणी घालण्यापासून, घराच्या भोवती पूर्ण फेऱ्या मारायचं, हे मला पहिल्यापासूनच आवडतं. असं आहे. शहरामध्ये आपल्याला तसं नाही मिळत. 6-7 वर्ष राहिले तेव्हा थोडाफार मला कंटाळा आला त्या लाईफचा.
हा, बरं, ते खाली वरती माणसं असतात.
हा, जरासा आवाज झाला तरी पण खालची माणसं बोलतात की काय एवढा आवाज, म्हणजे खालच्या लोकांना जरासा आवाज झाला किंवा काही पाणी टाकलं झाडांना आपल्या ह्याच्यातून बाल्कनीमधून तरी पण आपल्याला लोकं बोलतात. पण ठीक आहे, सगळ्यांनी तिथे ॲडजस्टमेंट करावी लागते. तर काही जणांचं जॉबच तिकडे आहे, त्यामुळे काही कारणा नाईलाजाने तिकडे राहावंच लागतं. पण आमचं जॉब जवळच आहे, त्यामुळं एवढा काय आम्हाला प्रश्न पडत नाही असा. तर मेन आमचं असं होतं की मला इकडची लाईफ फुल एन्जॉय करायची आहे, असं माझं म्हणणं होतं. मला पूर्ण अशी स्टेबल लाईफ हवी होती, शांततेमध्ये आपलं घर आहे, आरामात राहायचं, आरामात खायचं, कसलं टेन्शन नाही. फ्युचरचं पुढे बघू आपण. तर हीच लाईफ बेस्ट वाटते मला.
चल, इथे जंगल दाखव थोडंसं, थोडंसं जंगल दाखव.
आम्ही खुश आहोत. तर जंगलची सफारी करतोय, घामाघूम झालोय आम्ही पूर्ण, का हवा येत नाही आहे कुठून आणि चालतोय बस. तर असं आहे.
सूर्यास्त होईल आता.
हो माय गॉड. तरी पण आम्ही मुंबई पण आम्ही खूप फिरलो, 6-7 वर्ष होतो तेव्हा खूप इकडे तिकडे फिरायला जायचो आम्ही, असं होतं. हां, तर आता पप्पा रिटायर झाल्यानंतर आम्ही इकडे चालू राहायला.
हा, ते बोलतात ना गाव सुटत नाही, तसंच आमचं आहे, आम्हाला सुद्धा गाव सुटत नाही असं आहे. पण इकडे सगळ्या गोष्टी लांब लांब आहेत, जवळ असं काय नाही. बघण्यासाठी पण असं मॉल वगैरे कसं काहीच नाही, फक्त आम्हाला एक समुद्र किनारा आहे बेस्ट, बाकी असं काही नाही आहे. पण त्याच्यामध्ये सुख आहे मेन म्हणजे. तिकडे मॉलला गेल्यानंतर जर असं काय खायला काही गेलो की लगेच 100-200 रुपये संपतात. आपल्या इकडे नुसतं चौपाटीवर बसायचं, मस्त भेल घ्यायची 20 रुपयाची, मस्त गप्पाटप्पा करायचा, वेळ पटकन निघून जातो, असं आहे. पण शांतता आहे पूर्ण, आणि मेन म्हणजे शांतताच आम्हाला आवडते दोघांना जास्त करून, आणि निसर्गाच्या सानिध्यात राहायला मेन म्हणजे आम्हाला आवडतं. हा एक आमचा पहिला मोटिव्ह होता. घर पण आम्ही तसंच घेतलं आहे एकांतामध्येच पूर्ण. तर अशी होती स्टोरी. आता मी काय बोलले मध्येच सगळ्या स्टोऱ्या मिक्स केल्यात माहीत नाही मला, जस्ट बोलत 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 गेले असो. तर चला, बहुतेक खूप बडबड केली आहे मी. आता आहे थोडा वेळ फिरतो आणि मग जाऊ घरी, का संध्याकाळ झाले, 6:30 व्हायला आलेले आहेत. तर या फळाला म्हणतात भोकर.
तुमच्याकडे काय म्हणतात?
आपण वटपौर्णिमेला ना हे फळ म्हणून वापरतात पानामध्ये, हे नाही जसं 5 प्रकारची फळं घेतात तसं हा एक फळ त्या पानामध्ये लागतो.
हे झाड आहे,
आमच्याकडे भोकर म्हणतात.
एवढं मोठं झाड आहे इथे.
आणि हे झाड आहे, हिरवी आहे, तर ही पिकलेली आहे, ती प्रीतनी काढलीत. आणि इकडे या साईडला आहे नदी पूर्ण खाली, आता सुकले, पाणी नाही आहे नदीमध्ये, पूर्ण खाली अशी नदी आहे. आता आम्ही चाललो परत वरती, पूर्ण हा डोंगर चढून आम्ही खाली आलो होतो, आता परत वरती चाललो का सूर्य गेलेला आहे, संध्याकाळ होईल पटकन. सो चला बॅक टू होम. जंगल सफारी झाली आमची आज. काय रे?
तर असा होता आमचा आजचा दिवस.
येस,
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ?
संध्याकाळचा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजून खूप इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहेत. दोघांचं अजिबात लक्ष नाही, सगळं चालण्यामध्ये बिझी आहे. चला मी पण चालते.
चला, खूप दिवसांनी आलो ना.
कठड्यावर येऊन जरा बसलोय आम्ही, दमलोय. हा बघा इथे हा छोटासा कठडा आहे, त्याच्यावर बसलोय, घामाघूम झालोय. तर जेवढे वर्ष पप्पा मुंबईला सर्व्हिसला होते ना, म्हणजे 35-36 वर्ष झाले, तेव्हापासून आई पप्पांना सकाळी डबा देते ना, म्हणजे सकाळी 3 वाजता उठून पप्पांना डबा बनवायची, भाकरी वगैरे रेडी असायचा डब्बा, भाकरी आणि सगळं सगळं.
सकाळी लवकर उठ. 4:30ला रोज डबा भरून
मग ते आम्ही लहानपणापासून बघितलंय की आईने एवढ्या वर्ष पप्पांना डबा दिलाय, ते पण विचार करून काय करायचं काय करायचं, तिचं तीच सगळं करायचं. कारण आम्ही छोटे होतो दीदी आणि मी, त्यामुळे तिने एकटीनेच सगळं पप्पांना डब्बा सगळं सगळं बघितलंय. त्यामुळे त्यांची ती वाली लाईफ वेगळी आहे जेव्हा पप्पा तिकडे मुंबईला कामाला लागले ते, हे नाही सकाळी.
हो मग सगळी रात्री सगळी तयारी करायला लागायची ना झोपायची.
आणि ते हां सगळी तयारी करायला लागायची. आमची तर काही मदतच नव्हती, कारण का आम्ही खूप छोटे होतो, आम्हाला काहीच करता येत नव्हतं. ह्या तिला उलट आमचं करायला लागायचं. ह्याला दोन्ही मुलींना शाळेमध्ये पाठवायच्या आहेत, केसांच्या वेण्या घालायच्या आहेत, असं सगळ्या गोष्टी होत्या, है ना.
क्लासला जायचं आहे.
क्लासला जायचं आहे असं आहे. दीदीनी तर बऱ्यापैकी तरी काम केलं, पण मी तर अजिबातच नाही कायम केलं, म्हणजे मी लाडकीच होते एकदम.
मी काहीच काम केलं नाही. ते दीदीने खूप काम, म्हणजे पाणी आणण्यापासून सगळं सगळं काम केलं.
दीदीने खूप काम केलं. सगळं केलं.
का आमच्याकडे गावा साईडला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. दीदीने तर हंडे गिन्या वगैरे असे घेऊन आले. मी जमतेम हंडा कळशी उचलायची. मी नाही जास्त काम केलं. मी फक्त माझं शाळा, कॉलेज, जॉब ह्याच्यामध्येच बिझी होती. ती लाडकी मुलगी सर्वात, सॉरी, छोटी मुलगी सर्वात लाडकी असते ना, तशा बाबतीतलं माझं आहे, है ना, असं आहे.
हम्म.
आता पप्पा रिटायर झाले, मग टेन्शन नाही इकडे तिकडे फिरायला. आणि आता आम्ही शेती करतो, म्हणजे आमची शेती आहे, तेव्हा पप्पा शेती करतात, आई पप्पा, म्हणजे तिकडे टाइम त्यांचा जात नव्हता, दिवसभर कंटाळतात, बोर होतात ते, असं आहे. आणि आमचे प्रीतशेठ काय बोलतात, शांत बसलोय. <laughs> आज गप्पाच करायच्या आहेत फक्त निवांत, है ना.
आज जरा धावपळ नको,
आज जरा शांततेमध्ये जरा.
म्हणलं जंगलात फिरून येऊया.
निवांत.
संध्याकाळची हवा,
तेच व्यायाम पण झाला आमचा,
हम्म.
चालायला आली मंडळी.
चालायला आलो आम्ही. तर अशी स्टोरी होती, मला कधीपासून तुमच्यासोबत ते शेअर करायची होती की आम्ही का गावा साईडला राहतो, शहरा साईडला का राहत नाही. तर काही जण असं पण बोलू शकतात, थोडेफार जुन्या विचारांची आहे मी, पण मला आवडतं जरा काही गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा काय बोलतात त्याला, काय रे बोलतो मी शब्द
एक प्रकारे आपलं अस्तित्व निर्माण होतं गावाकडे, गावची जी आहे लाईफ ती
गावाकडे. आणि म्हणजे तिकडची लाईफ थोडी धावपळीची आहे, दिवस कधी निघून जातो हे सुद्धा आपल्याला समजत नाही, पण इकडची लाईफ प्रत्येक मुमेंट जगता येतो आपल्याला, असं आहे.
धावपळीची लाईफ आहे.
तसा प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे बघण्याचा, तसं माझा आहे. मला इकडची लाईफ आवडते आणि ह्याच्यामध्येच, या लाईफमध्येच मला खरा समाधान आणि आनंद वाटतो, असं आहे. असो, आता मी जाम बडबड केले. नंतरच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन अजून काहीतरी वेगळ्या स्टोरी ज्या आता राहिल्यात त्या. मी व्लॉग बघितला नाही काय मी बोलले, मी जस्ट माझ्या मनामध्ये येते ते मी जस्ट बोलते तुमच्यासोबत. तर चला, पप्पा घरी वाट बघतायत, आम्ही तिघं पण इकडे आलेलो आहोत. आलो घरी, फ्रेश वगैरे झाले, मस्त हातपाय वगैरे धुतले, कपडे चेंज केले, कारण की आम्ही गेलो होतो डोंगराच्या तिकडे, त्यामुळं अंगाला काटे वगैरे बसले पण होते मी खाली, त्यामुळं काटे वगैरे लागण्याची शक्यता असते, मग कपडे चेंज केले पटकन, फ्रेश झाले आणि आता भूक लागले म्हणून पप्पांनी आमच्यासाठी मटकीची उसळ बनवलेली आहे. मटकी तिला मोड आलेली आहे आणि अशी उसळ झालेली आहे, मस्त लागते आणि गरम गरम तर छान. तो मोड आलेली मटकीची उसळ ना नक्की ट्राय करून पहा तुम्ही, छान लागते आणि त्याच्यामध्ये हळद मिरची वगैरे असं टाकलेलं आहे, एक नंबर लागते. तर या खाते मी जरा, म्हणजे जरा संध्याकाळचा नाश्ता चालू आहे, जरा हेल्दी वडापाव खूप खाले आपण. <laughs> तर चला हा व्लॉग मी इथेच एंड करते, नाही तर हा व्लॉग आपला खूप मोठा झाला असेल. खूप बडबड केलेली आहे मी या आजच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.